नमस्कार मंडळी, आज मी रत्नागिरीतल्या चाफे गावात आली आहे, जे की गणपतीपुळेपासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. आणि इथला आजूबाजूचा परिसर बघितल्यानंतर मला खूप भारी वाटलंय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा परिसर दाखवणार आहे. चला तर मग बघूयात. कोकण हे नाव उच्चारलं की मनात थंडगार झुळूक अलगद फिरते. नारळाची झाडं म्हणजे कोकणचा अलंकार. उंच सडपातळ खोडावर नेहमी सूर्यप्रकाशाशी संवाद साधणारी त्याची पानं वाऱ्याबरोबर हलतात.
तो बघ खंड्या पक्षी. तिकडून गेलेलो असतो, पण शेणगरीचं सगळं शेड आहे, त्याच्या पाय घालायला लागेल.
इथून कसं जायचंय?
त्यापेक्षा खाली हे पाणी पडतंय.
हम्म. आमची आर्या मला वटवाघूळ आहे आतमध्ये, ते जरा बघ असं मला सांगत होती.
वटवाघूळ आहे आतमध्ये. फुल लटकले.
साधं मांजरीचं शेपूट लागलं तरी किंचाळणारी मी, मी काय आतमध्ये जाणार आहे वटवाघूळ बघायला. मिरी कुठे आहे?
ही काय वेली वेली ही बघा, मोठी पानं.
बाई, माझ्या एवढं लक्षात राहणार आहे का? मला आठवावं लागेल काय. सूर्यकिरणांचा सोनेरी प्रकाश कोकणच्या सौंदर्याला वेगळाच आकार देतो.
तो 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 दिसणार नाही इथून, कारण त्यांच्या पायरींवर घरी
कोकण हे फक्त ठिकाण नाही, तो एक अनुभव आहे.
त्यांनी बघितलं बघ, त्याचं शूट करतोय तर त्याला बरोबर कळलं.
माशा बघ तोंडाला लागलाय
इथल्या गुरांचं आणि माणसांचं नातं हे शब्दापलीकडचं आहे. त्यांना वेळेवर चारा पाणी देणं, अंगावर हात फिरवणं, त्यांची तब्येत सांभाळणं, या सर्वातून एक विश्वास तयार होतो. माणूस जवळ आला की त्या हलक्या श्वासाने त्याला प्रतिसाद देतात. हा शब्दांपलीकडचा पण मनाला थेट भिडणारा जिव्हाळा असतो.
तिकडे.
उकळवायचा, हाफ करायचं पाणी.
नुसतंच कढीपत्ता.
हा कढीपत्ता, त्याच्यात थोडस अद्रक.
ते विष्णुकांतीचं फुल आहे छोटूशी.
एक नाही, त्याला भरपूर फुलं.
हे देवा, आज मला चप्पल धुवायला लागणार आहे.
मग हे बघ, तू हे नाही घालायला पाहिजे होतीस.
हे काय? हे बघ, हे बघ
हम्म.
हे बघ, हे बघ, इथे घे.
हे हा ग, हे कसलं फुल आहे?
विष्णुकांती,
विष्णुकांत. आणि ही भेंडी,
विष्णुकांती.
या लाल मातीतून उगवलेली झाडं म्हणजे कोकणचा अभिमान.
भेंडी रानटी.
रानभेंडी.
हिला काय भेंडी लागत नाही, हिला काय भेंडी लागत नाहीत, पण हे नवरात्रात वापरतात फुलं.
तिला ही फुलझाडं पण दाखव सगळी रानाबिनातली, कळलं का? थांब, फुल नको तोडू.
नाही तोडत आहे.
नवरात्रात लागतात.
ही अ, हे नाही करत.
ही नवरात्रीत फुलं घालतात.
अच्छा, मग ह्याला भेंडी नाही लागत?
नाही,
मग म- भेंडी नाही लागत, मग भेंडी का?
ती रानभेंडी म्हणतात ना.
ती रानातली आहे.
आणि ही कसली वेल घातली आहे वरती?
तोडली.
कोकणातली लाल माती ही सुपीक, ओलावा धरून ठेवणारी आणि भाज्यांच्या लागवडीसाठी अतिशय योग्य मानली जाणारी. या मातीमध्ये भोपळा, कारलं, वांगी, मिरची, तांदूळजा या व्यतिरिक्त बऱ्याचशा भाज्या घरच्या घरी पिकवल्या जातात. पावसाळ्यानंतर या लाल मातीत भाज्यांची लागवड केली की त्या झपाट्याने वाढतात. त्यांच्या पानांना तजेला येतो आणि चवीला तर त्या खास कोकणी स्वाद देतात.
हे अ, कोळी आहे ती. ह्याच्या आतमधून येतो वाटतं मला पण नाही माहित.
हम्म.
ते ते आहे ना समोर.
सुपारीची झाडं, सरळ उंच खोड, शेंड्याकडे गर्द हिरवी पानं, त्यात लपलेली लालसर सुपारीची कणसं. सुपारीचं झाड घनदाट पावसातही रेखीव उभं राहतं. आता ही इतकी सुंदर फुलं तुम्हाला कुठे पाहायला मिळतील का? नाही ना? आमच्या आबांनी आणि शांतूदादांनी घराच्या आजूबाजूचा परिसर जितका सुंदर ठेवता येईल तितका सुंदर ठेवलाय. यातली काही झाडं आमच्या शिल्पाने सुद्धा लावली आहेत बरं का.
काढ उपर उपर येते हे बघा तिकडे.
आणि आता हा प्रयत्न आलं काढण्यासाठी चाललाय. का तर मॅडमला कंपल्सरी चहामध्ये आलं लागतं.
हे देवा,
आलं उपटायचंय, ये चल, नाही तर मग बोंबलाल माझ्या नावाने नाही असं केलं म्हणून.
बोलते उपटून काढेन सरळ मी.
तुला सांगितले पानं घाल,
ही बघ, पाण्याचा
आलं काढ.
ती घालायची.
वास लागतो.
मग मग तू केतन त्रास नको, काय बोलतो?
काय बोलतो? मग राहू दे, मग राहू दे, नको आत्ता काढू.
ए बरं राहू दे मग. ए
आता आणलंय, आता नाही मी परत देणार.
पण मग मला बरं काढ आणि परत पुरून ठेव. चल पुरून ठेव.
आता मी देणार नाही. टिकाव आहे, खंटी नाही आहे.
आमच्या आर्याला काहीही वस्तू आणायला सांगितली आणि जर ती पुढे काही कामी आली नाही तर मग त्या काय ऐकवण्यापासून ती थांबत नाही. कोणालाही ऐकवू शकते खणखणीत अगदी. आणि या मॅडमचं आत्ता मी कौतुक केलं झाडं लावलीत म्हणून, आणि म्हणते झाड उपटून काढेन.
हे ना अलग आहे लागतं प्रत्येक वेळी चहा.
म्हणून तुम्हाला सर्द्या होतात, आलं नाही खात म्हणून.
आलं तयार आहे का त्याच्यात आधी? हे बघ, जास्त नाही तयार आहे.
चला.
आणि हे तू मोडलंस ना ते, हे बघ, हां ते आता तू खायचं सगळं एकट्यानं.
आमच्या शंतूदादाने फळझाडं, फुलझाडं या व्यतिरिक्त अशी पण काही झाडं आवारात लावून ठेवली आहेत जी की आपल्या दैनंदिन जीवनात फार इम्पॉर्टंट आहेत. तर ती आवारात लावल्यामुळे सगळ्याच गोष्टी ह्या घरच्या घरी मिळून जातात आणि त्यामुळे कुठे बाहेर जावं लागत नाही. कोकण म्हटलं की वानर हे दिसणारच. घरांच्या कौलांवरून धडाधड उड्या मारत हा वर चढला होता. म्हटलं बघू दे किती वर जातो ते. <laughs> आजूबाजूचा परिसर बघता बघता संध्याकाळ कधी झाली कळलंच नाही. आणि आता आम्ही आलोय दूध काढायला. गुरांना मच्छर चावू नये म्हणून सुपारीच्या सालट्यांची धुरी केली आहे आणि दूध काढायला घेतलंय.
काढू नको.
कोकणात घरी गुरं म्हणजे केवळ प्राणी नसतात, ते घराचा श्वास असतात.
कोल्हापुरातनं गाडी टँकरची भरून दुधाची निघाली की मुंबईत येऊन पॅक करतात ना, ते डचमळतं ना दूध.
हा. हम्म.
मग जर का युरिया वगैरे असेल ना, स्टार्च पावडर सगळं घातलेलं असेल ना, तर ते दूध नासत नाही.
हम्म.
त्याच्यानंतर त्याचं संपूर्ण अं, हे फॅट वगैरे सगळे काढून घेतलेले असते ऑलरेडी.
हा.
मग त्याच्यामध्ये केमिकल टाकून तुम्हाला साय पडते वरती. केमिकल टाकल्याशिवाय तुमच्या दुधाला साय येणार नाही. मग ती ओरिजिनल साय नाही तुमच्या दुधाला साय येते पिशवीच्या दुधाला, ती ती ओरिजिनल साय तुम्हाला ती बघा आणि ह्या तापवलेल्या दुधाची साय बघा, दोन्ही साईज मध्ये फरक मिळेल तुम्हाला. ती केमिकल पूर्ण, ती ओरिजिनल साय नव्हे दुधावरची पिशवीवरच्या. कारण अं, प्रत्यक्षात दुधाची गरज किती आहे आणि मिळतं किती दुधाचं उत्पादन, ह्याच्यामध्ये जवळजवळ सत्तर ऐंशी टक्केचा फरक आहे.
हम्म. हम्म.
तीस ते चाळीस टक्केच उत्पन्न फक्त आपल्याला गाई म्हशीपासून मिळतं इथे घेतात. बाकी हे सगळं केमिकलचं दूध तयार कृत्रिमरित्या केलेलं.
हो रे, खूपच घट्ट आहे.
हम्म. आतमध्ये घट्ट वगैरे आतून.
दुसऱ्या दिवशी पहाटेच आम्ही आंब्याची आणि काजूची झाडं बघायला गेलो. आबांनी आणि शंतूदादांनी इतकी सुंदर लागवड केली आहे की काय सांगावं. हे सकाळचं सुंदर वातावरण बघता बघता मला एक गाणं आठवलं. केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे. पूर्ण गाणं ऐकवणार नाहीये मी. आवाज काही इतकाही छान नाहीये माझा, पण छान आहे असंच म्हणा. आता आमची आर्या मला प्रत्येक झाडाचं महत्त्व समजवून सांगत होती.
हा, इथे खाली.
कुठल्या झाडाला कधी मोहर येतो, कधी फळ लागतं आणि ते फळ कधी काढायचं असतं झाडावरून, या सगळ्या गोष्टींची माहिती मला ती देत होती. आणि ती आता मला काजूचा मोहर आलेला आहे छोटासा, तो मला दाखवतीये.
काय ग?
इकडे.
निवडुंग सिनेमातलं गाणं सुचलं मला आणि अचानक निवडुंग समोर आला. दिसायला तर इतका सुंदर दिसत होता. त्यानंतर आम्ही गेलो आवळ्याचं झाड बघायला. संपूर्ण बागायत बघितल्यानंतर आम्ही घराकडे जायला निघालो, कारण सकाळी खूप लवकर उठून आम्ही वरती आलो होतो आणि पोटात कावळे ओरडायला लागले होते.
मस्त मिळालं.
घरी जाता जाता आम्हाला सोनचाफ्याचं आणि प्राजक्ताचं झाड लागलं.
हा.
थोडी थोडी फुलं गोळा केली आणि अशा प्रकारे आम्ही परतीचा प्रवास केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.